नमस्कार मंडळी, तर आता वाजले आहे सकाळचे दहा. तर नेहमीप्रमाणे माझं स्वयंपाक वगैरे सगळे घरातलं किचनचं कामं उरकून घेतलं आहेत, कारण मुलगा सकाळीच जातो, त्याच्यामुळे माझे सकाळचे कामही लवकरसुद्धा दहा वाजेपर्यंत आमचे जेवणंसुद्धा झालेले आहेत. कारण आम्ही सकाळचा चहा नाश्ता कोणीही पित नाही किंवा करत नाही. जेव्हा केव्हा आधी मला भूक लागली किंवा चहा प्यायचं मन झालं तेव्हा संध्याकाळच्या वेळेस एखाद्या वेळेस ते करून पितो फक्त. कारण नेहमीचं रुटीनप्रमाणे आमचं सकाळचं साडेनऊ दहापर्यंत जेवण असते. इथं दुपारच्या वेळेस मुलांना भूक लागते, अशा वेळेस त्यांना खाण्यासाठी मी इथं चुरमुरे करून घेत आहे. म्हणजे बरं पडतं, थंडीचे दिवस पण आहे आता सध्या, थंडी पण चालू आहे, अशा वेळेस मुलांना काय मोठ्यांनासुद्धा भूक लागते. मग मधल्या वेळेस चार पाच वाजता खाण्यासाठी असं चटरफटर खाण्यापेक्षा म्हटलं बाहेरचं चुरमुऱ्याची भेळ त्यांना करून द्यावी. तर इथं चुरमुऱ्याचं पॅकेट घेतलं अख्खं, ते पूर्ण गाळून घेतलं आणि लसूण पण चांगला निवडून घेतला भरपूर सारा. आता गॅसवरती आपलं ठेवलेले पातेलं, कारण हे फक्त मी उन्हाळ्यामध्ये उन्हाळी वाळवण असते ना तेव्हाच काढत असते, किंवा दिवाळीचं फराळ वगैरे चुरमुरे परतताना एरवी त्याचं काम पडत नाही जास्त. त्याच पातेल्यामध्ये मी आता हे जे चुरमुरे चाळून ठेवले ना ते सगळे भाजून घ्यायचे. म्हणजे काय होते, एकाच पातेल्यामध्ये चांगले भाजले जातात, खूप जास्त वेळ लागत नाही आणि वेळ देखील वाचतो आपला. आता तुमच्याकडे ऊन जर येत असेल ना, म्हणजे गॅलरीवर बाल्कनीत वगैरे तुम्ही ऊन पण दाखवू शकता त्याला, पण त्याला परतवायची गरजसुद्धा पडत नाही. मला थंडीच्यामुळे थोडेसे वाकत झालेले असतात, त्यामुळे थोडंसं त्याला मी परतून घेणार आहे. जर चांगले कुरकुरीत जर असेल उन्हामध्ये तर काहीच परतायची गरज नाही, असे पण आपलं भेळ त्यामध्ये करून देऊ शकतो मुलांना. आता चांगलं चांगलं दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच केला आहे मी, तोपर्यंत आपण तिचं वाटण तयार करू. वाटण म्हणजे असं एक मसाला तयार करू. इथं अंदाजेच घेतले मी दोन दोन चमचे असं असं ब धने जिरे आणि बडीशोप घेतली. जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे शूट करतो तेव्हा सगळं मोजून मापून असं टाकलेलं असते, पण आता घरीच करायचं असते ना व्हिडिओ, म्हणून मी काय केलं फक्त अंदाजेच घेतलेलं आहे सगळं हे धने जिरे बडीशोप. थोडंसं जाडसर भरड तयार करून घ्यायची. आणि खलबत्त्यामध्ये आपण जो लसूण निवडून ठेवला होता ना तो भरपूर सारा लसूण चांगला ठेचून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक करू नका प्रकार, थोडंसं जाडसर ठेवा, म्हणजे खूप छान लागतो असा दातखाली असल्यावर. आणि ब्राऊन पण होतो आपण तेलामध्ये. आता ते पातेलं आहे ते उचलून ठेवायचं खाली, म्हणजे जो पण थंड होते जरा चुरमुरे पण हे. आता मी बाल्कनीचं ते आमच्या इथं मी कढीपत्ता झाड लावलं, खूपच छोटं आहे आणि कढीपत्ता पण अगदी कवळा आहे. मी तेच दोन तीन पानं घेतले आणि कढीपत्ता पण नव्हता माझ्याकडे, मग ऐन वेळा म्हटलं त्याचीच झाडाची पानं तोडावी कढीपत्त्याची, मग त्याचाच तिथं पा याच्यामध्ये उपयोग करावं. कारण जेव्हा मी भडंग किंवा चुरमुरे करते ना तेव्हा मुलं अजिबात शेंगदाणे आणि खोबरं खात नाही, त्यामध्ये कढीपत्तासुद्धा साईडला काढून ठेवतात. त्यामुळे मी आज अजिबात शेंगदाणे खोबरं घालणार नाही, फक्त साधे आणि सिंपल पद्धतीची भेळ इथं करणार आहे. काढून टाकल्यापेक्षा न टाकलेलेच बरं कधी कधी असं वाटते, म्हणून त्याच्यासाठी मी काढ टाकतच नाही असं घरच्यासाठी करायचं असेल तर. आता कढई घेतली मी लोखंडी, त्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे तडका आपल्याला जेव्हा द्यायचा आहेत ना तेव्हासाठी आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये आपण जो ठेचलेला लसूण होता आबडधोबड, जास्तही बारीक करू नका, बारीक केलेला लसूण जो आहे आबडधोबड तो त्यामध्ये तेलामध्ये आपला घालून घ्यायचा आहे. चांगला ब्राऊन रंगापर्यंत चांगला त्याला परतून घ्यायचं आहे. त्यातच जो आपण मसाला तयार केला होता ना धने जिरे आणि बडीशोपचा, थोडासा जाडसर भरा तयार केले ते तो सुद्धा मसाला त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता होता, दोन तीनच काळे घेत होते माझ्या झाडाला, कवडीच का नव्हती, तेच इथं वापरले आहेत.
त्याला पण चांगला तेलामध्ये चांगला होऊन द्यायचा. तुम्हाला जर यामध्ये शेंगदाणे खोबरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, तुमची मुलं खात असतील तर. पण दोघी मुलं माझी शेंगदाणे आणि खोबरं खात नाही ना, त्यामुळे मी ते काही टाकत नाही. आता जे भरड तयार केली होती आपण धने जिरे बडीशेपची, ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची तेलामध्येच आणि चांगला तो परतून घ्यायचा आहे. चांगला कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला सगळं ते परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्या तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून पण टाकू शकतात, पण हिरवी मिरची न वापरता फक्त लाल तिखटाच इथं करते, कारण माझ्या मुलाला प्रत्येक गोष्ट ही लाल आवडत असते. लाल खिचडी, लाल साबुदाणा आणि लालच चिवडा आवडत असतो, त्यामुळे मी थोडंसं लाल तिखटच घालून घेणार आहे. लाल तिखट आणि थोडीशी रंग येण्यासाठी थोडीशी हळद वापरलेली इथं. चांगलं तेलामध्ये चांगलं एखादीच मिनटं परतून घ्यायचं. तिखट टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. ते चुरमुरे आपण भाजून ठेवलेले होते ना, त्यावर घालून घ्यायचं. म्हणजे खूप छान होते भेळ अशी. दुपारच्या वेळेस भूक लागली की मध्ये बरं पडतं खाण्यासाठीही. आता पूर्ण मसाला त्यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. लगेच ते पूर्ण एकजीव करून घ्यायचे. आता थोडंसं गरम आहे ना, त्यामुळे थोडंसं चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचे, नंतर ना हातानं करून घ्यायचे, पण आपले हात पण भाजू शकतात. तुम्हाला हिरवी मिरचीमध्ये करायचं असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून आपण नेहमीप्रमाणे भेळ करतो ना तसे करतात. कारण मुलांना भूक लागली ना, बाहेरचं खाण्यापेक्षा घरी केलेलं असं भेळ वगैरे असली तर बसतात आपले खात ते दुपारच्या वेळेस. मुलांना काय, आपल्यालासुद्धा भूक लागत असते थंडीमध्ये, म्हणून तीन ते चार किंवा चार पाच वाजेच्या दरम्यान आपल्याला ही भेळ करून किंवा असं काही केलं तर बरं पडतं घरात खाण्यासाठी. आपणही खातो, मुलांनाही देतो. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि नंतर हातानं चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण मसाल्याच्या थोड्याशा गाठी वगैरे असतात ना, मग पूर्ण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे हातानंच ते, म्हणजे पूर्ण मसाला हा चुरमुऱ्याला एकजीव होईल. असं पूर्ण हातानंच असं चोळून वगैरे घ्यायचं आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण ते डब्यामध्ये भरू शकतो. म्हणजे जेव्हा किंवा मुलांना भूक लागेल ना, तेव्हा पटकन मुलं डबे काढून ते खाऊ शकतात. अशा पद्धतीनं हे दर माझं प महिन्याला तरी करून ठेवतेच. त्यामध्ये मी इथं मी फरसाणचं पॅकेट घालणार आहे, रेडीमेडच फरसाण आहे. थोडंसं बारीक, जास्त जाड नाही, जाड पण मुलं खात नाही म्हणून थोडंसं बारीकच आणलं आहे यांनी. आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे. एक अख्खं पाकेट टाकलं आहे त्यामध्ये, पहिले आधी थोडं टाकून बघितलं किती वरतं, तर नंतर त्यामध्ये वरतून जसं लागेल तसं त्यामध्ये पूर्ण ते मिक्स फरसाणचं पाकेट राहिलेलं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. तुम्हाला फरसाणचं पॅकेट नसेल घालायचं, तुम्ही बारीक शेव जे असतात किंवा लसूण शेव त्याचा पण उपयोग करू शकतात. मी फरसाणच घातला आहे, म्हणजे त्यात सगळं असतात, मका वगैरे सगळं असतात त्यामध्ये तळलेले, म्हणून ते घातलं आहे. थोडंसं चाखून बघायचं म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे का, नाहीतर कमी जर पडलं तर वरतून टाकता येतं. म्हणून थोडंसं मीठ वगैरे टेस्ट करून घेतली. आणि नंतर आता हे पातेलं आहे आपलं चुरमुरा चिवडा तयार झाला आहे. मुलगी पण बसली हॉलमध्ये अभ्यासाला, म्हटलं तिला पण भूक लागली होती, म्हटलं तिला थोडंसं टेस्ट कर. ती म्हणली नको मी आता नको, म्हटलं संध्याकाळी, म्हटलं संध्याकाळी आत्ता बघ, म्हणजे खाल्या खाल्या केल्या केल्या बरं वाटतं जरा सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं तर. म्हणून सगळं तिला पण दिलं आहेत मी. म्हणजे आता कसं दहा साडे दहा अकराच वाजले, खूप जास्त वेळ पण नाही झाला नाही, आमचं जेवण पण झालं होतं. तिने मला थोडंसं टेस्ट करते, बसली त्या अभ्यासाला. मग ती आणि मी दोघीजणी बसलो आणि थोडंसं टेस्ट करायला बसलो आहे. खूप छान झाला चिवडा. तर मस्त आ हा होता आमचा आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.